नाशिकरोडला बेकायदा विदेशी दारू जप्त. नाशिक रोड पोलिसांची कारवाई. त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. उपनगर पाठोपाठ अवैधरित्या बेकायदा विदेशी दारू बाळगून विक्री करणाऱ्यांवर नाशिक रोड पोलिसांनी कारवाई करत देशी विदेशी दारू जप्त केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात मद्य वाटप होणार असल्याचा एटीसी पथकाचे विष्णू गोसावी यांना गोपनीय माहिती मिळाली की एक संशयित पळसे येथे विनापरवाना बेकायदा विदेशी दारूची विक्री करत आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे भुवनेश्वर पथकानं विनापरवाना बेकायदा विदेशी दारू विकणाऱ्या इसमाला अटक करून त्याच्याकडून दारूच्या विविध कंपन्यांची त्रेसष्ट हजार रुपयांचे मुद्देमाल जप्त केलाय. नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास विजय टेमगर हे करत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, पोलीस निरीक्षक अरुण सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हे शोध पथक आणि एटीसी पथकाचे संदीप पवार, विजय टेमगर, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, हेमंत मेढे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, योगेश रानडे, नाना पानसरे, समाधान वाझे, विशाल कुवर, राहुल मेद राहुल मेहदले, अजय देशमुख, संतोष पिंगळ आदींनी केली आहे.